नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या मोठी बातमी या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अठरा आणि एकोणीस जानेवारीला शिर्डीमध्ये ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं दोन दिवसीय शिबिर पार पडणार आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता या शिबिरामध्ये ajit pawar नेमकं काय मार्गदर्शन करणार याच्याकडे सुद्धा अर्थात आपलं लक्ष असणार आहे. पण त्याच सोबत या शिबिराला मुळात छगन भुजबळ हे येणार का हे बघायला हवं, कारण की या आधी सुद्धा छगन भुजबळ नाराज असल्याच्या चर्चा या होतच होत्या, कारण की नव्यानं आलेल्या फडणवीस सरकारमध्ये छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात आलं नाही, त्यांनी नाराजी उघडपणे सुद्धा व्यक्त केली, मात्र तरी सुद्धा त्यांना काही मंत्रिमंडळात अजूनही स्थान मिळालेलं नाहीये किंवा त्यांना अपेक्षित असलेलं त्यांचं काही पुनर्वसन सुद्धा हे झालेलं नाहीये, जे की त्यांना अपेक्षित होतं की पुढच्या म्हणजे त्यांनी डिसेंबरमध्ये आपली नाराजी व्यक्त केली आणि त्याच्या सात ते आठ दिवसांपर्यंत काहीतरी आपल्याला मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली होती. अगदी फडणवीसांकडनं सुद्धा तसा त्यांनी शब्द दिलेला आहे असंही ते म्हणालेले होते, पण आपल्याला सध्या तरी त्याबद्दल काही होताना पाहायला मिळत नाहीये. तर एकीकडे छगन भुजबळ नाराज आहेत, पण दुसरीकडे dhananjay munde हे सध्या जास्त सगळ्यांच्याच चर्चेत आलेले आहेत. याचं कारण म्हणजे बीडमधलं तापलेलं संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण, सोबतीला असलेलं त्यातलंच एक खंडणीचं प्रकरण आणि या सगळ्यामध्ये dhananjay munde यांच्याच जवळचे असलेले walmik karad ला झालेली अटक, त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई सुद्धा होणार आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता बीडमधला राजाश्रय हा नेमकं देतंय कोण, राजकीय पाठबळ बीडमधल्या कायदा सुव्यवस्थेची जी बिघडलेली स्थिती आहे त्याच्या मागे मुंडेंचा आहे अशा पद्धतीने आरोप हे विरोधकांकडून करण्यात आलेले होते आणि या सगळ्यानंतर dhananjay munde यांचा राजीनामा घेण्यात यावा हीही मागणी जोर धरत होती. परिणामी याच dhananjay munde यांच्या राजीनाम्याचं सावट सुद्धा एक प्रकारे ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या या दोन दिवसीय शिबिरावर असणार आहे, कारण की या शिबिरामध्ये ajit pawar हे अर्थातच मार्गदर्शन करतील. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये यातला कुठला मुद्दा असणार हे बघावं लागणार आहे. आतापर्यंत ज्या ज्या वेळेला अजित पवारांना माध्यमांनी प्रश्न विचारण्याचे प्रयत्न केले त्यावेळेला त्यांनी सध्या या सगळ्या प्रकरणाची चौकशी सुरू आहे, न्याय मिळेल अशी काही उत्तरं दिलेली आहेत, पण ज्यावेळेला ते स्वतः शिबिरामध्ये पक्षाचे अध्यक्ष म्हणून संबोधित करतील त्यावेळेला संतोष देशमुख यांच्या हत्याचे प्रकरण असेल किंवा एकंदरीत गेल्या महिनाभरापासून बीडमधले जे जे मुद्दे उपस्थित केले जात आहेत त्या सगळ्यावर ajit pawar हे बोलणार का हेही बघायला हवं. अजित पवारांनी नुकतंच बीडमधली एक कार्यकारिणी सुद्धा जी होती ती त्यांची बरखास्त करून टाकलेली आहे. तर या सगळ्याच्या अनुषंगाने ajit pawar काय बोलणार याच्याकडे लक्ष असणार आहे. आणि केवळ ajit pawar नाही तर या पक्षाचे आमदार, खासदार, अनेक महत्त्वाचे पदाधिकारी सुद्धा या शिबिरामध्ये येणार आहेत. तर dhananjay munde सुद्धा जे मंत्री आहेत, पक्षातले एक महत्त्वाचे नेते आहेत, ते सुद्धा या अधिवेशनाला जाणार का, त्यांचं सुद्धा भाषण नेमकं कसं असणार याकडे सुद्धा अर्थात आपलं लक्ष असणार आहे. पण हे नेमकं अधिवेशन कसं असणार आहे आणि मुंडे आणि भुजबळ यांच्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, सगळ्यात पहिले अधिवेशनाचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे उद्या आणि परवा, म्हणजे अगदीच आपण पाहिलेलं होतं साधारण पंधरा दिवसांपूर्वी भाजपचं सुद्धा शिर्डीमध्येच त्यांचं राष्ट्रीय अधिवेशन जे आहे म्हणजे महाराष्ट्रातलं जे अधिवेशन आहे ते पार पडलेलं होतं आणि त्याच्यात सुद्धा आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने काही मार्गदर्शन हे अमित शहा असतील आणि इकडे devendra fadnavis असतील यांनी केलेलं होतं भाजपच्या कार्यकर्त्यांना. राष्ट्रवादीचं अधिवेशन बोलावण्यामागची काय कारणं आहेत, काय स्वरूप असणार आहे या अधिवेशनाचं?
अनुजा, सर्वप्रथम तर महान विधानसभा निवडणुकीमध्ये अनपेक्षित असं यश मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाची ही पहिली कार्यकारिणी बैठक असेल, हे पक्षाचं शिबिर असेल. दोन दिवसीय हे शिबिर खरं तर हे सांगायला हवं की मराठवाड्यात संभाजीनगरमध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं. अगदी शेवटच्या आठवड्यात यामध्ये बदल करण्यात आले आणि आयत्या वेळेला नवीन ठिकाण ठरवून शिर्डी या ठिकाणी हे शिबिर जे आहे हे शिफ्ट करण्यात आलेलं आहे. अर्थात हे वेगळं सांगायला नको की मराठवाड्यामध्ये विशेषतः बीडमध्ये ज्या पद्धतीनं संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून एक जनआक्रोश आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे एक संपूर्ण मराठवाड्यामध्ये मग संभाजीनगर असेल, जालना असेल, वेगवेगळे जे जिल्हे आहेत मराठवाड्यातले त्या ठिकाणी या संदर्भात जनआक्रोश मोर्चे निघतायत आणि अशा या परिस्थितीमध्ये मराठवाड्यातच जर आपण अशा पद्धतीचं पक्षाचं शिबिर आयोजित केलं तर त्याला गालबोट लागण्याची शक्यता नाकारता येत नाहीत. त्याचबरोबर तिथे आंदोलनं होऊ शकतात, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा जनआक्रोशाला सामोरं जावं लागू शकतं आणि या सगळ्या कारणांमुळे ऐन वेळेला हे व्हेन्यू जो आहे हा शिफ्ट करून आता शिर्डीत त्या ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेला आहे. मला वाटतं खरं तर पक्षासाठी हे खरं धोक्याची घंटा आहे, ही चिन्ह आहेत की कुठेतरी लोकांमध्ये जे बीडमध्ये घडलेलं आहे या संदर्भात फक्त रोष नाही आहे, तर रोष हा पक्षावरती आहे, पक्ष कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांवरती आणि विशेषतः पक्ष नेतृत्वावरती आणि त्यामुळे कुठेतरी एक पाऊल मागे घेऊन या ठिकाणी असा अशा पद्धतीचा निर्णय जो आहे हा ajit pawar आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना घ्यावा लागलेला आहे. आता पक्षाचा शिबिराचं स्वरूप कसं असणार आहे, तर अर्थात या दोन दिवसीय शिबिरामध्ये सर्वप्रथम तर वेगवेगळे जे फ्रंटल सेल्स आहेत, मग ते युवकचं असेल, महिलांचं असेल, अल्पसंख्याकांचं असेल, अशा प्रत्येक फ्रंटल सेलच्या वेगवेगळ्या बैठका होतील. या बैठकामध्ये त्या त्या फ्रंटल सेलचे जे प्रमुख आहेत यांची पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, त्या ठिकाणी ajit pawar यांच्यासोबत त्यांची चर्चा होईल आणि कशा पद्धतीनं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी ह्या सगळ्या फ्रंटल सेलनी तळागाळात जाऊन, म्हणजे आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुकांमध्ये या फ्रंटल सेलमध्ये काम करणारे जे पदाधिकारी आहेत, जे ग्रासरूटचे जे कार्यकर्ते आहेत, यांचं यांची ही निवडणूक असणार आहे आणि त्यामुळे त्यांच्या सहभागाने पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीत मिळालेलं यश याची पुनरावृत्ती आपल्याला कशी करता येईल या संदर्भातली चर्चा होईल, या संदर्भातली चाचपणी होईल आणि त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी राज्यभरात आपली कुठे ताकद आहे आणि आपल्याला त्या त्या मतदारसंघांमध्ये, त्या त्या महानगरपालिका, नगरपालिकांमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किती जागा आपल्याला या ठिकाणी मागता येतील जागा वाटपाचं सूत्र काय असावं, कुठले बलस्थानं आपल्या त्या त्या ठिकाणची आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न या फ्रंटल सेलच्या बैठकांमधून होणार आहे. दुसऱ्या दिवशी अर्थात सर्व प्रमुख नेते असणार आहेत, फादर बॉडी असणार आहे. यामध्ये आमदार आणि खासदार यांच्यासोबत पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत यांची बैठक होईल आणि ही बैठक झाल्यानंतर अर्थात शेवटला जेव्हा समारोप होईल त्यावेळेस सर्व प्रमुख नेते जे आहेत हे आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना संबोधित करतील. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही ठरणार आहे की जे छगन भुजबळ जे आत्तापर्यंत पक्षाच्या शिबिरामध्ये कायम केंद्रस्थानी असायचे, त्यांच्या भाषणासाठी म्हणा, त्यांच्या वक्तृत्वासाठी म्हणा किंवा त्यांची जी एक स्टाईल आहे मार्गदर्शनाची, आणि अर्थात त्यांनी आत्तापर्यंत शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरद पवार किंवा बाळासाहेब ठाकरे असतील यांच्यासोबत काम करून ज्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी एक पक्ष संघटनेसाठी एखादा पदाधिकारी कार्यकर्ता कशा पद्धतीनं काम करायला हवं हे जे मार्गदर्शन ते कायम करत आलेले आहेत, त्याच्याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या असायच्या, ते मात्र या दोन दिवसीय शिबिरामध्ये होणार नाही असंच दिसतंय. कारण नुकतीच माहिती मिळालेली आहे की छगन भुजबळ जे आहेत हे या दोन दिवसीय पक्ष शिबिराला दांडी मारणार आहेत, गैरहजर राहणार आहेत. अर्थात त्याचं कारण काय आहे हे तरी अधिकृतरित्या त्यांच्या कार्यालयाकडनं अजून सांगण्यात आलेलं नाही आहे. पूर्वनियोजित कार्यक्रम आहे का किंवा अशी कुठली गोष्ट आहे ज्याच्यामध्ये शिर्डीमध्ये सुद्धा अशा पद्धतीचं पक्षाचं शिबिर असून छगन भुजबळ जर अनुपस्थित राहत असतील तर निश्चित कुठेतरी नाराजीचा सूर यामध्ये आहे का, या या याबद्दल जी आहे आता चर्चा रंगू लागलेली आहे. कारण नाशिक, शिर्डी या सगळ्या परिसरात छगन भुजबळ यांनी अनेक दशकं नेतृत्व केलेलं आहे, पक्ष संघटना वाढीचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्याच भागातला नेता जर तिथे होणाऱ्या पक्ष शिबिराला अनुपस्थित राहणार असेल तर निश्चित पद्धतीने मला वाटतं ही एक मोठी बातमी आपल्यासाठी आहे आणि पक्षासाठी सुद्धा ही चिंतेची बाब आहे.
नक्कीच, म्हणजे छगन भुजबळ हे नाराज आहेतच आणि त्यांनी दोन्ही बाजूने म्हणजे अजित पवारांबद्दल सोबत त्यांची कुठली बैठक झाल्याची सध्या माहिती नाही, पण devendra fadnavis यांच्यासोबत त्यांनी मधल्या काळामध्ये बैठक घेतलेली होती आणि त्याच्यानंतर त्यांनीच स्वतः भुजबळांनी हे सांगितलेलं होतं की मला फडणवीसांनी आश्वस्त केलेलं आहे की सात ते आठ दिवसांमध्ये काहीतरी याच्यावर तोडगा निघेल आणि तो साधारणतः जानेवारीच्या एक पहिल्या आठवड्यापर्यंत निघणं अपेक्षित होतं. त्यांनीच सात ते आठ दिवसांचा उल्लेख केल्यामुळे पण अजून तसं काही होताना पाहायला मिळत नाही. त्याच्यावर आपण येऊयाच, पण तत्पूर्वी मला एकदा dhananjay munde यांच्याबद्दल सुद्धा बोलायचं आहे, कारण तू जसा उल्लेख केलास की या शिबिराचं जे स्वरूप आहे ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या एक प्लॅनिंग संदर्भातलं सुद्धा असणार आहे. तर बीड जिल्हा म्हटलं की आणि राष्ट्रवादीचं सपोज तिथे राष्ट्रवादीबद्दल बोलायचं झालं तर बीड आणि राष्ट्रवादी म्हटल्यानंतर तिकडे dhananjay munde यांचंच नाव स्वाभाविकपणे येतं. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे आता ज्या वेळेला संतोष देशमुखांचं हत्येचं प्रकरण हे तापलेलं आहे, त्याच्यातल्या रोज नवनवीन गोष्टी समोर येत आहेत, walmik karad त्याच्यामध्ये अडकत आणखीन चाललेला आहे, खंडणीचं प्रकरण सुद्धा आहेच, ह्या सगळ्यामध्ये dhananjay munde यांनी मधल्या काळामध्ये आपण पाहिलं की मोदींची जी बैठक मुंबईमध्ये झालेली होती, जी काही वरचेवर होत नाही, फार क्वचित प्रसंगी अशा बैठका होतात की पंतप्रधान मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत, मुंबईत येत आहेत आणि महायुतीच्या सर्वच आमदारांसोबत त्यांची एक बैठक होतीये, हे फार क्वचित प्रसंगांमध्ये होतं. पण त्या बैठकीला सुद्धा dhananjay munde हे आले नव्हते, ते परळीमध्ये थांबलेले होते. मंत्रिमंडळ बैठकीला सुद्धा ते काल आलेले नव्हते. आता राष्ट्रवादीच्या शिबिराला dhananjay munde हे जाणार आहेत की नाही, जर तिथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात होणार असेल काही बोलणं किंवा चर्चा और बैठका, तर बीड म्हटल्यानंतर dhananjay मुंडेंनी तिथे असणं अपेक्षित असणार आहे, कारण बीडमधल्या सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लागतीलच कालांतराने. तर या सगळ्याच्या अनुषंगाने dhananjay munde यांच्याबद्दल काय माहिती आहे, ते या उद्याच्या शिबिराला जाणार आहेत की नाही?
आपल्याला माहिती आहे की मागच्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस श dhananjay munde आणि ajit pawar यांच्यामध्ये त्यांच्या शासकीय निवासस्थानी देवगिरीला बैठक झाली. या बैठकीनंतर तात्काळ dhananjay munde यांना परळीला रवाना करण्या करण्यासंदर्भातल्या सूचना अजित पवारांनी दिल्या. अर्थात या बैठकीमध्ये एकूणच परिस्थिती बीडची किंवा परळीची जी आहे याबद्दल सखोल चर्चा झाली आणि कुठेतरी dhananjay munde यांना मोठा फटका या बैठकीनंतर बसलेला आपण सगळ्यांनी पाहिला, कारण बीडची जी पक्षाची कार्यकारिणी आहे ती बरखास्त करण्यात आल्याचं बातमी त्या ठिकाणी समोर आली. यामध्ये dhananjay munde यांच्या जवळचे असलेले जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, वेगवेगळे पदाधिकारी असतील, यांना सगळ्यांना बरखास्त करून आता बीडची नवीन कार्यकारिणी नियुक्त करण्यासंदर्भातल्या हालचाली आता सुरू झालेल्या आहेत. अर्थात या बैठकीमध्ये म्हणजे जी दोन दिवसाची शिबिर होणार आहे यामध्ये ती जाहीर होईल अशा पद्धतीची शक्यता वर्तवली जाते. परंतु ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंमुळे कुठेतरी पक्षावरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत, त्यामुळे dhananjay munde हे बैठकीला येणार की नाही याबद्दल पक्षात सध्या तरी कोणी काही बोलायला तयार नाही. अर्थात dhananjay munde यांच्या कार्यालयात जेव्हा आपण विचारलं त्यावेळेस त्यांचं सुद्धा अजून तळ्यात मळ्यात दिसतंय, म्हणजे जर जर ते येणार असते तर आत्तापर्यंत त्यांच्याकडनं अधिकृतपणे सांगण्यात आलं असतं की dhananjay munde हे उद्याच्या परवाच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत, परंतु अजून आमचा कार्यक्रम ठरलेला नाही आहे, अजून ते येणार की नाही अशा पद्धतीची उत्तरं त्यांच्या कार्यालयाकडनं सांगण्यात येत आहेत. याचाच अर्थ कुठेतरी dhananjay munde हे येणार की नाही याबद्दल अजूनही साशंकता आहे. जास्तीत जास्त शक्यता हीच वर्तवली जाते की ते या बैठकीला उपस्थित राहणार नाहीत, कारण ते जर या बैठकीला उपस्थित राहिले आणि त्यांच्या विरोधात जर पुन्हा एकदा जनाक्रोश करणारे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी जर पक्षाच्या शिबिराच्या ठिकाणी येऊन आंदोलन केलं तर पुन्हा पक्षाला नामुष्की येईल आणि पक्षाला याचा मोठा फटका बसेल. अर्थात माध्यमांमधून सुद्धा सगळ्यात जास्त कव्हरेज याच गोष्टीला मिळेल आणि म्हणून dhananjay munde मागच्या कॅबिनेट बैठकीला सुद्धा दिसले नाहीत, त्याच्या आधी पण ते मुंबईत मंत्रालयात या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहेत. परळीमध्ये जाऊन जरी ते राहिले असले तरी तिथे ज्या पद्धतीनं walmik karad त्यांचा परिवार आता रस्त्यावरती उतरलेला आहे आणि त्यांच्या समर्थनार्थ आंदोलन करतोय. आपण पाहिलं walmik karad यांच्या पत्नी ज्या आहेत यांनी थेट dhananjay mundeंना या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, जाब विचारलेला आहे की ज्यावेळेस निवडून यायचं असतं त्यावेळेस तुम्हाला अण्णांची गरज होती, मात्र आत्ता ज्यावेळेस आमच्यावरती अशी वेळ आलेली आहे त्यावेळेस साधा आम्हाला भेटायला सुद्धा आलेले नाहीत. त्यामुळे एकूणच कोंडी, एक राजकीय कोंडी जी आहे ही dhananjay mundeंची झालेली दिसते आणि ह्या राजकीय कोंडीमुळे कुठेतरी dhananjay munde जे आहेत हे उद्या आणि परवाच्या बैठकीत अनुपस्थित राहतील अशी दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते.
हा या विषयावर बोलायचंच आहे, कारण ऋत्विक एका प्रेक्षकांची कॉमेंट आहे, म्हणजे प्रश्न आहे तो मी तुझ्याकडे घेऊन येते. फक्त तत्पूर्वी एक गजानन गरोळे आहेत, त्यांचंही असंच म्हणणं आहे की बीड जिल्ह्यातील सरपंच हत्या प्रकरण गाजत आहे आणि मुंडे यांच्या राजीनाम्याची चर्चा ही जोर धरत असल्यामुळे मुंडे राष्ट्रवादीच्या परिषदेला जाणं टाळतील असं दिसतंय, असं त्यांचं मत आहे. एक जण विचारतंय की walmik karad पुढची सुनावणी कधी आहे, तर जसं आम्ही तुम्हाला सांगितलेलं होतं की सात दिवसांसाठी त्यांची कोठडी ही मिळालेली आहे एस I टीला, त्यामुळे पुढची सुनावणी त्यांची बावीस जानेवारीला होणार आहे आणि अर्थात ती सुद्धा तुम्हाला लाईव्ह मुंबई तकवर पाहता येणार आहे की तिकडे नेमकं काय ठरतंय. आदित्य मोटे यांचा प्रश्न आपण घ्यायला हवा ऋत्विक, कारण की आपण दोन्ही नेत्यांसंदर्भात म्हणालेलो आहोत आणि योगायोगाने दोन्ही नेते हे ओबीसी समाजातूनच येतात. तर आदित्य मोटेंचा प्रश्न असा आहे की is the N C P willing to risk upsetting Chhagan Bhujbal and Dhananjay Munde given their strong support among the O B C and Vanjari communities? It would damage N C P in the coming local elections. याच्यावर काय सांगशील?
अर्थात आपण पाहतोय dhananjay munde यांनी नैतिक आधारावरती राजीनामा द्यायला हवा अशी जरी मागणी होत असली आणि त्यासाठीचा दबाव पक्षावरच नव्हे तर सरकारवरतीच या ठिकाणी वाढताना दिसत आहे. मात्र खाजगी ज्यावेळेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांशी आम्ही बोलत होतो, आता कॅबिनेटच्या दिवशी अर्थात या ठिकाणी सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, हे सुद्धा त्यांच्या पक्ष कार्यालयात होते. प्रफुल्ल पटेल तर अजितदादांची भेटसुद्धा घेऊन गेले मंत्रालयात कॅबिनेटच्या बैठकीच्या आधी. त्यावेळेस कुठेतरी त्यांच्याबरोबर बोलताना असं जाणवत होतं की दबाव तर वाढतोय आणि हे प्रकरण जे आहे हे प्रकरण दिवसेंदिवस त्यामधल्या ज्या नवनवीन गोष्टी बाहेर येत आहेत त्या अतिशय धक्कादायक आहेत आणि त्यामुळे कुठेतरी dhananjay munde यांचा राजीनामा व्हावा अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. परंतु त्यांचं इतकंच म्हणणं आहे की तीन तीन पातळींवरती आता यंत्रणा ज्या आहेत ह्या तपास करतात. त्या ठिकाणी सी I D आहे, एस I T नेमलेली आहे, त्या ठिकाणी न्यायालयीन चौकशी आता होते आहे. न्यायालयीन चौकशीसाठी कालच तहला तहलियानी यांची नियुक्तीसुद्धा रिटायर्ड जज म्हणून करण्यात आलेली आहे. त्यामुळे जोपर्यंत तपासाअंती यामध्ये थेट धागेदोरे हे dhananjay mundeंपर्यंत जर सापडत नसतील तर राजीनामा का घ्यावा, आणि जर राजीनामा घेतला तर एक प्रकारे आम्ही कुठेतरी ही जी घटना घडलेली आहे यासाठी धनंजय मुंडेच जबाबदार आहेत असं अप्रत्यक्षपणे आम्ही मान्य करतोय असा त्याचा अर्थ होईल आणि आम्ही त्यामुळे पक्ष पातळीवरती अगदी निवडणुकीच्या तोंडावरती बॅकफुटला जाऊ आणि ह्याचा आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा फटका बसेल अशी कुठेतरी एक काउंटर आर्ग्युमेंट जी आहे ही पक्षनेत्यांकडनं करण्यात येते. अर्थात यामध्ये असंही बघितलं जातं की जर राजीनामा घेतला नाही तर जनाक्रोश वाढेल. अर्थात हा वाद जो आहे हा आता फक्त मृत्यू प्रकरण किंवा हत्या प्रकरण राहिलेला नाही आहे, तर हा वाद आता कुठेतरी दोन समाजामधलं वितुष्ट वाढण्यासाठी सुद्धा कारणीभूत ठरलेला आणि आता हे जगजाहीर आहे. म्हणजे याबद्दल उघड उघड बोलायला सुद्धा आता मला वाटतं हरकत नाही आहे, कारण या संदर्भातले जर आपण सोशल मीडियावरचे पोस्ट बघितले, तिकडच्या लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्या तर मराठा विरुद्ध वंजारी असा दुर्दैवी वाद या ठिकाणी यानिमित्त आपल्याला पाहायला मिळतो. आणि अशा प परिस्थितीमध्ये जर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला तर त्यांच्या पाठीमागे जो वंजारी समाज मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे विधानसभा निवडणुकीमध्ये तो नाराज होईल आणि ती नाराजी आपल्याला पत्करायची का या संदर्भात विचार या ठिकाणी आता पक्ष पातळीवरती होतो आहे. असाच विचार सरकार पातळीवरती सुद्धा होतोय की काय असा प्रश्न निर्माण होतोय, कारण जर मुख्यमंत्र्यांनी ठरवलं असतं तर आत्तापर्यंत हा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊन ते मोकळे झाले असते, परंतु अशा काही हालचाली होताना दिसत नाही आहेत. आम्ही कठोरात कठोर कारवाई करू, जे कोणी दोषी आढळतील त्यांना आम्ही सोडणार नाही, अशा पद्धतीची जी विधानं आहेत ही मला वाटतं कुठेतरी तीनही पक्षाचे प्रमुख आहेत, एकनाथ शिंदे असतील, ajit pawar असतील आणि devendra fadnavis असतील, यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला मिळतात. त्यामुळे कुठेतरी जातीय समीकरण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावरती बिघडेल की काय आणि त्याचा फटका आपल्याला बसेल की काय, मला वाटतं या चिंतेत सरकारमधले सुद्धा आणि पक्ष पातळीवरती सुद्धा नेते आपल्याला पाहायला मिळतात.
हाच मला पण एक प्रश्न घ्यायचा होता, तो म्हणजे की सरकारी पातळीवर काय नेमका विचार सुरू आहे आणि सध्याच्या गोष्टी जर पाहिल्या म्हणजे आता उद्या परवामध्ये तर अधिवेशनच शिबिर आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री सुद्धा बहुतेक बाहेर जाणार आहेत, परदेशी दौऱ्यावर आहेत, तर मुख्यमंत्र्यांचा तो परदेश दौरा नेमका काय आहे आणि तो या सगळ्या गोष्टी लक्षात घेता जरी इकडनं प्रेशर वाढत असलं, जरी सुद्धा त्या अनुषंगाने आंदोलनं होत असली, मागण्या विरोधक करत असले तरी सुद्धा ती मागणी काही रोज होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणजे तसा आजचा दिवस बघ की आजचा दिवस हा तसा आपल्याला थंड पाहायला मिळतोय. मधल्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला कोर्टामध्ये सुनावण्या होतात त्या त्या वेळेला त्याबद्दलची चर्चा होतीये, पण विरोधकांनी एक मधल्या काळामध्ये एक दोन शनिवार रविवार आपण जे अपवाद एक एखाद दुसरा तो पकडला ज्या वेळेला ते रस्त्यावर उतरून आंदोलनं करत होते आणि माध्यमांसमोर येऊन सुद्धा ती मागणी लावून धरत होते, तर ते काही सातत्य त्याच्यामध्ये आपल्याला विरोधकांचा पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी ही अधूनमधून जरी होत असली तरी त्याची तीव्रता ही अजून तेवढी दिसत नाहीये की सरकार त्याला एक प्रकारे बळी पडेल आणि सरकार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेईल. त्यामुळे इकडनं सुद्धा ताकद ती कमी पडतेय आणि दुसरीकडनं सरकारी पातळीवर सुद्धा जर पाहिलं तर ऑलरेडी काही कार्यक्रम हे नियोजित आहेत की ज्याच्यामध्ये सरकारचे प्रमुखच आता महाराष्ट्रामध्ये नसणार आहेत. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता इतक्यात काही dhananjay munde यांचा राजीनामा होईल अशी परिस्थिती नाही असं म्हणता येऊ शकतं का?
नाही, अर्थात म्हणजे आता ज्या पद्धतीनं तपास पुढे सरकतोय, आपण पाहिलं आधी जी मागणी होत होती ती की walmik karad यांना खंडणी प्रकरणात त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जीवे मारण्याचा जो प्रयत्न झाला संतोष देशमुखांना आणि अर्थात त्यांचा जो मृत्यू झाला, त्यांची हत्या झाली, यामध्ये कुठेही इंटरलिंक्ड walmik karad हे आपल्याला दिसत नव्हते. त्यांच्यावरती एक वेगळा एफ आय आर करण्यात आलेला होता, खंडणीपुरता तो मर्यादित होता आणि त्यामुळे तो पुढे जाऊन कुठेतरी ज्युडिशियल कस्टडी मिळाल्यानंतर पुढे सुनावणीमध्ये ते ए बी ए म्हणजेच आपल्याला बेलसाठी अप्लाय करताना कोर्टात सुद्धा दिसले असते. परंतु ज्या पद्धतीनं जनक्षोभ वाढला आणि त्याच्यानंतर तीनशे दोनचा गुन्हा असेल किंवा या ठिकाणी त्यांच्यावरती खंडणी व्यतिरिक्त मोका लावण्याचा जो सरकारने निर्णय घेतला, यामध्ये जो कालावधी गेला, या कालावधीमध्ये कुठेतरी ज्या गोष्टी समोर होत होत्या, त्यांचे फोन कॉल्स असतील, त्यांचे सी डी आर असतील, त्यांची ठिकाणं असतील, कशा कसं पलायन केलं, कसा हत्येचा कट रचला गेला, कशा पद्धतीनं निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आली, ह्याचा जेव्हा तपशील समोर येतोय कोर्टाच्या सुनावणीनंतर, त्यानंतर सरकारवरती दबाव वाढतोय आणि सरकारवरती दबाव वाढल्यानंतर सरकार एक एक पाऊल या ठिकाणी उचलताना दिसतंय. अर्थात मकोका लावण्यामध्ये सुद्धा साधारण महिना उलटला तरी मकोका लावण्यात आला नव्हता. मकोकाची घोषणा जी आहे ही नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात करण्यात आलेली होती आणि त्याच वेळेस जितेंद्र आव्हाड असतील किंवा सत्ताधारी पक्षातले आमदार suresh dhas असतील यांच्याकडनं मागणी होत होती. म्हणजे ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली त्याच वेळेस ही मागणी जोर धरत होती की मकोका च्या अंतर्गत walmik karad यांना त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला पाहिजे. आता हे सगळं होत असताना आपण पाहिलं की न्यायालयीन चौकशी जी आहे ही घोषित करण्यात आलेली होती, परंतु रिटायर्ड जजची नेमणूक करण्यात आली नव्हती, त्याला सुद्धा साधारण महिना उलटला. त्यामुळे सरकार या ठिकाणी तीव्रता किती वाढते आहे, किती लोकांचा रोष वाढतो आहे, किती दबाव वाढतो आहे आणि धनंजय देशमुख आणि त्याचे जे परिवार आहे, त्यांची जी मुलगी आहे संतोष देशमुख यांची, ह्या माध्यमांसमोर येऊन टाहो फोडायला लागल्या, कुठेतरी टाकीवरती जाऊन त्यांना आंदोलन करावं लागलं. याच्यानंतर सरकार जे आहे, स्थानिक पोलीस जे आहे हे आपल्याला ॲक्टिव्ह मोडमध्ये आणखीन काम करताना पाहायला मिळाले. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची तीव्रता वाढल्यानंतरच सरकार या संदर्भात कारवाई करणार का किंवा पावलं उचलणार का असा कुठेतरी प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. आणि मला वाटतं येत्या काळात इन्व्हेस्टिगेशनमधून ज्या ज्या गोष्टी समोर येतील आणि त्याच्या आधारावरती सरकारवरती किती दबाव येतोय किंवा लोकांमध्ये रोष या संदर्भात किती वाढतोय याच्यावरच मला वाटतं ठरेल की dhananjay munde यांचा नैतिक आधारावरती तरी राजीनामा घेतला जाईल की नाही.
आणि कालच suresh dhas जे या प्रकरणामध्ये एक सत्ताधारी पक्षातला असा नेता की जो सरकारलाच किंवा सरकारच्याच एका मंत्र्याला अडचणीत आणणारी वक्तव्य सुद्धा करतोय. आणि यात suresh dhas यांनी ज्यावेळेला dhananjay munde यांच्या राजीनाम्यासंदर्भात त्यांना कालच प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेला मात्र त्यांनी असं म्हटलं की हा काही भाजपचा प्रश्न नाही. अर्थात हे ते म्हणाले नाहीत, पण हा त्यातला एक दडलेला अर्थ होता. त्यांचं असं म्हणणं होतं की dhananjay munde यांचा राजीनामा घ्यायचा की नाही हा तर प्रश्न राष्ट्रवादीचा आहे, तो कधी घ्यायचा की नाही घ्यायचा हा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे. त्यामुळे भाजपच्या suresh dhas यांच्याकडनं तरी असं सांगण्याचा प्रयत्न आहे की याच्यामध्ये ajit pawar हे आहेत की जे ठरवणार आहेत की dhananjay munde यांना सरकारमध्ये कायम ठेवायचं की नाही, त्यांचा राजीनामा घ्यायचा की नाही. जेव्हा की खरं तर सरकारचे प्रमुख हे devendra fadnavis आहेत, ते सुद्धा हा निर्णय घेऊ शकतात. पण त्यांनी सुद्धा फडणवीस यांनी सुद्धा मागे दिलेल्या वक्तव्यानुसार की या सगळ्या प्रकरणामध्ये राजकारण होत आहे. आता त्याच्यामुळे सध्या तरी अशी काही गोष्ट दिसत नाहीये की dhananjay munde यांचा लगेचच राजीनामा घेतला जाईल. पण ज्या परदेश दौऱ्यासंदर्भात मी म्हणत होते ती तो आहे दावोसचा दौरा. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे वीस जानेवारी ते चोवीस जानेवारी म्हणजे पुढचा संपूर्ण आठवडा devendra fadnavis हे तिथे परदेशात असणार आहेत. मी मगाशी म्हटलं परदेश दौरा, तो अर्थात काही त्यांची खाजगी दौरा नाहीये, तर तो सुद्धा हा एक महत्वाचा दौरा असणार आहे. महाराष्ट्रामध्ये त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्राची आर्थिक स्थिती एक प्रकारे सुधारवण्यासाठी जास्तीत जास्त गुंतवणूक खेचून आणण्यासाठी, त्यामुळे मुख्यमंत्री तर महाराष्ट्रात नसतील. उद्या आपल्याला समजू शकेल ajit pawar ज्यावेळेला या शिबिरामध्ये उद्या आणि परवा दोन दिवसीय शिबिर असणार आहे, तर शिबिराच्या शेवटाला ज्यावेळेला पक्षाध्यक्ष म्हणून अजित पवारांचं तिथे भाषण होईल त्यावेळेला ते बीडच्या घटनेचा उल्लेख करतात का, किंवा जर सरकारचं याच्यामध्ये म्हणणं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये राजकारण होत आहे तर त्यावर सुद्धा ajit pawar बोट ठेवतात का, dhananjay मुंडेंसंदर्भात काही म्हणतात का, बचावात्मक म्हणतात की काय त्यांची भूमिका असणार आहे, यावर सुद्धा लक्ष असेल. आणि अर्थात जी माहिती ऋत्विकडनं मिळते त्याच्यानुसार छगन भुजबळ तर या शिबिराला दांडी मारणार आहेत आणि दुसरीकडे dhananjay munde सुद्धा कदाचित जाणार नाही, तर त्यावर सुद्धा आमचं लक्ष असणार आहे. आणि तीही गोष्ट म्हणजे त्याही घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत लाईव्ह पोहोचवणार आहोत. ती भाषणं, ते शिबिर तुम्हाला मुंबई तकवर सुद्धा लाईव्ह पाहता येईल. जाता जाता जो प्रश्न आम्ही विचारलेला होता तो म्हणजे की dhananjay munde राष्ट्रवादीच्या शिबिराला जातील असं तुम्हाला वाटतं का, त्याच्यामध्ये सुद्धा त्रेसष्ट टक्के लोकांनी नाही असंच उत्तर दिलेलं आहे. तर बघूया पुढे नेमकं काय होतं, पण तुर्तास ही सगळी माहिती आणि विश्लेषण केलं त्याबद्दल ऋत्विक तुझे सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि या लाईव्हमध्ये सुद्धा आम्ही इथेच थांबतोय. मात्र दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी एका क्लिकवर जाणून घेण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मुंबई तक डॉट इन आमची वेबसाईट आहे त्यालाही भेट देऊ शकता. Facebook, Twitter, Instagram वर सुद्धा लाईक, फॉलो आणि शेअर करू शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.